सरकारी काम आणि सहा महिने थांब ही म्हण तंतोतंत महाविकास आघाडी सरकारच्या अकार्यक्षमतेला लागू होत होती. कल्याणकारी घोषणा नेत्यांच्या स्टेजवरून व्हायच्या, त्या कधी गावाच्या वेशीपर्यंत पोहोचतच नव्हत्या. मुळात लोकांना योजनांबद्दल माहितीच नसायची. अशात गेली अनेक दशकं वाढत्या बेरोजगारीनं तरुण वर्ग वैतागला होता. पण नव Maharashtra ची स्वप्न पाहणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवण्यास सुरुवात केली आणि बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळू लागलं. हाताला काम नाही म्हणणारे तरुण आज गावागावात योजना दूत बनून शासकीय सेवा देऊ लागलेत. एकूण पन्नास हजार योजना दूत निर्माण केल्यानं Maharashtra तील प्रत्येक नागरिकाला योजनांचा लाभही घेता येतोय.